JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
वाघोली लोहगाव रस्त्यावर गांजा विक्री करणाऱ्या एकाला वाघोली पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीकडून पोलिसांनी 8 किलो 402 ग्रॅम गांजा जप्त केला आहे. सुरेश पाटील असं अटक केलेल्याचं नाव आहे. या प्रकरणी वाघोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. उपायुक्त हिम्मत जाधव, सहाय्यक आयुक्त प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली वाघोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज हांडे, सहाय्यक निरीक्षक विनायक अहिरे, उपनिरीक्षक मनोज बागल यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. वाघोली लोहगाव रस्त्यावर पोलीस गस्त घालत होते, त्यावेळी पाटील गांजा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती गस्त घालणाऱ्या पोलिसांच्या पथकाला मिळाली. पोलिसांनी सापळा लावून पाटील याला पकडले. त्याच्याकडील पिशवीची तपासणी करण्यात आली तेव्हा पिशवीत गांजा सापडला. जप्त केलेल्या गांजाची किंमत 1,69,340 रुपये असल्याची माहिती पोलिसांनी दिली. पाटील याला न्यायालयानं 2 जूनपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिलेत. पाटील गांजा कोणाला विकणार होता तसेच त्यानं कोणाकडून गांजा आणला या दृष्टीनं तपास करण्यात येतोय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.